आळंदी देवस्थानच्या विश्वस्तांची पुण्यात माध्यमांवरच मुजोरी झाल्याचं पाहायला मिळालं, कारण पालख्या जेव्हा दाखल झाल्या पुण्यामध्ये तेव्हा माध्यमांच्या प्रतिनिधींनी या बातमीचं वार्तांकन करण्यासाठी मंदिरात प्रवेश केला, मात्र माध्यमांना हकलण्याचा विश्वस्तांनी प्रयत्न केला आणि माध्यम प्रतिनिधींना मंदिरात कसं येऊ दिलं अशी विचारणा त्यांनी सुरक्षा रक्षकांना केली. समितीतील विश्वस्तांचा हा सवाल आणि त्यानंतर हातवारे करत माध्यमांच्या प्रतिनिधींना हकलण्यात यावं असं त्यांनी इकडच्या सुरक्षा रक्षकांना सांगितलं. तर आळंदीत सुद्धा विश्वस्तांना अरेरावी केल्याचा प्रकार घडलेला आहे.
वा- वाईट बोलणं, वा- वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांना त्रास देणं हे कितपत योग्य आहे?
नाही, अधिकारी आणि वार्तापत्र यांनाच उद्धट बोलल्यानंतर त्यांना काही करावं असं नाही आहे. येणाऱ्या तुकोबारायांचं प्रमाण आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तर त्या प्र त्या दृष्टिकोनातून सगळ्यांशीच चांगलं वर्तन झालं पाहिजे.
खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे, मूळ अर्थ आहे, ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे. ही आनंदाची पालखी आहे. विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो. त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे. त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू. अनेक वेळा स्ट्रेसमध्ये, टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात, पण त्या घडू नयेत. त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका, पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात.
तर या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रोहन कदम आमच्यासोबत आहेत. रोहन, हे जे आपल्याला दृश्यांमध्ये दिसतात आळंदी देवस्थानचे विश्वस्त श्री निरंजननाथ महाराज, तर त्यांनी गैरवर्तन केलेलं आहे. मुळात हा सगळा प्रकार घडला कसा?
स्नेहल, खरं तर काल रात्री साधारणतः अकराच्या सुमारास जी आहे ती ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यामध्ये दाखल झाली, परंतु त्यानंतर काही वेळानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी दर्शनासाठी येणार होते आणि त्यामुळे माध्यमांची गर्दी जी आहे ती मंदिरामध्ये झालेली होती. केवळ माध्यमच नाही तर पोलिसांवर देखील ताण होता आणि या सगळ्यामध्ये जे आहे ते या सगळ्या आळंदी देवस्थानचे विश्वस्त असणारे स्वामी योगी निरंजन दास उर्फ स्वप्नील कासेकर असं त्यांचं नाव आहे, त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे सोशल मीडिया असेल किंवा इतर वाहिन्या असतील या सगळ्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती जी आहे ती टीकेची झोड उठते. कारण का केवळ माध्यमच नाही तर त्या ठिकाणी काही वारकरी होते, काही भाविक होते, या सगळ्यांवरती जो आहे तो त्यांनी त्रागा व्यक्त केला, राग व्यक्त केला आणि त्यामुळे जे आहे ते त्यांची व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने ते हातवारे करतायत किंवा पोलिसांना जे आहे ती दमदाटी करतानाचा किंवा तुमचं डोकं फिरलंय का अशा पद्धतीने बोलतानाचा जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावरती आणि वाहिन्यांवरती प्रसिद्ध झाला. आणि त्यानंतर नेमके हे स्वप्नील कासेकर उर्फ योगी निरंजन स्वामी कोण आहेत याबद्दलची माहिती जी आहे ती अधिकची काढण्यात आली. त्यानंतर अनेक बाबी ज्या आहेत त्या उघड होत आहेत, परंतु अशा पद्धतीने जर का पालखी देवस्थानचे विश्वस्त आरेरावीपणा करत असतील, अशा पद्धतीने आपण वारीचे मालक झालो असं समजत असतील तर हे दुर्दैव आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये टीकेची झोड जी आहे ती त्यांच्यावरती आज सकाळपासून उठताना पाहायला मिळते. अगदी त्यांनी माध्यमांसमोर काहीशा प्रमाणामध्ये खुलासा देण्याचा प्रयत्न केला. अगदी त्यांनी जर का माझं चुकलं असेल तर मी माफी मागतो अशा पद्धतीचा निर्वाळा केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आपण आज सकाळी याबाबतचा प्रश्न विचारला, त्यांनी देखील असे प्रकार घडायला नको, असे प्रकार निंदनीय आहेत आणि आम्ही त्यांना समज देऊ अशा.
नक्कीच रोहन, कारण खरं तर हा प्रसंग जो आहे ना, या प्रसंगाने खरंच मला लालबागच्या राजाची आठवण झाली, कारण तिथे सुद्धा अशाच प्रकारचं वर्तन संस्थे संस्थांमधल्या सभासदांमार्फत केलं जातं. लालबागच्या राजा गणेश मंडळातल्या काही कार्यकर्त्यांमार्फत सुद्धा असंच केलं जातं. दरवर्षी आपण गणेशोत्सवाच्या निमित्तानं हेच बघायला मिळतं. मात्र आता वारीसारख्या निमित्ताने, पंढरीच्या वारीच्या निमित्ताने जे सगळे माध्यम प्रतिनिधी सुद्धा या पालख्यांचा सोहळा कव्हर करण्यासाठी आले होते, वार्तांकन करण्यासाठी आले होते, त्यांच्याबरोबर असं वर्तन म्हणजे नक्कीच असभ्यतेचं आहे आणि तितकंच उद्धट आणि उर्मटपणाचं सुद्धा आहे.
स्नेहल, अगदी बरोबर आहे. केवळ माध्यमच नाही तर जवळपास लाखो वारकरी जे आहेत ते शेकडो किलोमीटर पायी चालत या माऊलींसाठी पंढरीची आस धरून पंढरपूरला जात असतात. त्यांच्या बाबतीत देखील असेच प्रकार घडताना पाहायला मिळतात. कुठल्याही प्रकारचं गर्दीचं नियोजन जे आहे ते पाहायला मिळत नाही. प्रत्येक सेवेकऱ्याला वाटत असतं की आपण या सगळ्या मालकीचे जे आहेत ते मालक झालोय, त्यामुळे त्यांची आरेरावाची भाषा असेल किंवा त्यांचं वारकऱ्यांप्रती भाविकांप्रती असणारं वागणं असेल हे सातत्याने जे आहे ते मागील कित्येक वर्षांपासून बोललं जात होतं, अधोरेखित होत होतं. परंतु ज्या वेळेसपासून विश्वस्त योगी निरंजन दास आले त्यावेळेसपासून ही सगळे सेवेकऱ्यांना आपण स्वतः मालक झालोय की काय असा भास जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठा रोष जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटताना पाहायला मिळतोय. सोशल मीडियाच्या माध्यमातून नेमके हे योगी कसे बनले, खरं तर योगी जर बनायचं असेल तर तुम्ही संन्यासी असावं लागतं, हे योगी तर गृहस्थी आहेत. योगी म्हणजे त्यांचं उर्फ स्वप्नील कासेकर असं दुसरं नाव आहे, मग हे योगी झाले कसे असा प्रश्न देखील जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळे पालखी देवस्थानचे जे विश्वस्त आहेत, आळंदीचे जे विश्वस्त आहेत योगी निरंजन दास यांच्या भूमिकेवरती आणि यांच्या सगळ्या वागणुकीवरती आणि एकंदर नेमणुकीवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. योगी निरंजन दास हे राजकीय वर्धस्तामध्ये या ठिकाणी या सगळ्या विश्वस्त मंडळावरती गेलेले आहेत असा देखील आरोप त्यांच्यावरती होतोय. खूप मोठ्या बड्या नेत्यांचे हात त्यांच्यावरती असतात, ते सातत्याने एका जवळच्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये नेत्यांमध्ये वावरत असतात असा देखील आरोप जो आहे तो त्यांच्यावरती सातत्याने होतोय. त्यामुळे या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि जर अशा पद्धतीने जर वारीमध्ये राजकारण येत असेल किंवा वारीमध्ये राजकीय वर्धास्त चालत असेल किंवा वारीमध्ये वारकऱ्यांना असेल किंवा पोलिसांना असेल अशा पद्धतीने विश्वस्तांकडून जी आहे ती दमदाटी केली जात असेल तर ते सहन केलं जाणार नाही. अशा प्रकारची भूमिका आज सकाळपासून
नक्कीच रोहन, खरं तर या संदर्भात गहिनीनाथ महाराज औसेकरांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली होती. मात्र नुसती प्रतिक्रिया दिल्यानंतर आता त्यापुढे काही पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे की नाही, कारण हे वर्तन जे आहे ते अस्वीकार्य आहे.
अगदी बरोबर आहे, कारवाई व्हावी अशी मागणी केली जाते, परंतु कारवाई कोण करणार? धर्मदाय आयुक्तांच्या माध्यमातून विश्वस्त नेमले जातात, सात जणांची बॉडी आहे. काही वेळापूर्वी आपण ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस आळंदी देवस्थान कमिटीची एक बैठक जी आहे ती दुपारी तीन वाजता पार पडली. या सगळ्याबाबतच्या भूमिकेबाबत किंवा स्वामी योगी निरंजन दास यांच्या सगळ्या भूमिकेबाबत जी आहे ती चर्चा झाली, अशा प्रकारचं मत जे आहे ते मांडण्यात आलेलं आहे. स्वतः आळंदी देवस्थानचे अध्यक्ष असणारे सोहळा प्रमुख असणारे भार्गव महाराज असतील किंवा पंढरपूर देवस्थानचे ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये ही सगळी बैठक जी आहे ती आज आळंदीमध्ये पार पडली. या सगळ्या बैठकीच्या माध्यमातून यावरती तोडगा काढावा किंवा आपल्या काहीतरी चुकतंय हे आता माध्यमांनी काल हायलाईट केलं. इतके दिवस हे सगळे वारकरी किंवा भाविक जे आहेत ते सगळं सहन करत होते, परंतु कालचा व्हिडिओ जो आहे तो योगी निरंजनदास महाराजांचा आला आणि त्यानंतर जे आहे ती ही सगळी चित्र जे आहे ते अधिकच स्पष्ट झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. परंतु सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नेमकी कारवाई काय करायची आणि कोणावर करायची, कारण का जर का राजकीय वर्धास्त असतील आणि अशा पद्धतीने राजकीय वर्धास्तांतून अशा लोकांच्या नेमणुका होत असतील तर मात्र कारवाई यांच्यावरती होणार नाही. परंतु या सगळ्या भूमिकेमुळे, माध्यमांनी घेतलेल्या या सगळ्या भूमिकेमुळे यांची आरेरावी जी आहे ती कुठेतरी थांबलेली पाहायला मिळते. आज देखील काहीशा प्रमाणामध्ये शांत संयमी भूमिका या सगळ्यांनी घेतलेली पाहायला मिळते, परंतु ही अखंड वारीमध्ये अशा प्रकारची भूमिका वारकऱ्यांप्रती, सर्वसामान्यांप्रती, भाविकांप्रती या सगळ्यांनी घ्यावी अशा प्रकारची एकच.
नक्कीच रोहन, खरं तर अक्षरशः चीड आणायला लावेल किंवा अस्वस्थ करेल अशीच ही सग हे सगळं वर्तन होतं, अत्यंत उद्धट आणि उर्मटपणाचं. वारकरी म्हणजे इतकं की वारकरी संप्रदायात सुद्धा जे वारकरी तिथे त्यावेळी उपस्थित होते त्यांनी सुद्धा या घटनेची निंदा केली. आपण काही वारकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला का?
नक्कीच आपण वारकऱ्यांशी देखील या सगळ्याबाबत चर्चा केली. उघड उघडपणे सातत्याने अशा पद्धतीने वारकऱ्यांना सगळ्या गोष्टी कळत नसतात की सोहळा प्रमुख कोण आहे किंवा विश्वस्त कोण आहेत किंवा मालक कोण आहेत, चालक कोण आहेत, चोपदार कोण आहेत, खांदेकरी कोण आहेत, ह्या सगळ्यापासून वारकरी थोडंसं अलिप्त असतात. त्यांना आपल्या माऊलींचं दर्शन घ्यायचं असतं.
नक्कीच रोहन, खरं तर अतिशय या घटनेची निंदा करावी तेवढी कमीच आहे, पण तू असाच आमच्याबरोबर जोडला गेलेला राहा.
आपली.